शेतकरी मित्रांनो राम राम. शेतकरी मित्रांनो, ह्या आपल्यासमोर आता कांदा दिसतोय. ह्यो पूर्ण कांदा आपण ह्या मोसंबीच्या रानामध्ये पेरणी केली ट्रॅक्टरच्या साहाय्यानं. इथून मागं तुम्ही माझे बरेच व्हिडिओ बघितले असतील. तर पेरणी केल्याच्या नंतर बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं होतं की व कांद्याचं उत्पन्न कमी निघतं आहे, म्हणजे ॲव्हरेज कमी निघतं आहे, कांदा कमी निघतो आहे. तर आपण बघू शकता ह्या का आपल्यासमोर आता कांदा इथं बघा, हे पूर्ण कांदा असा पोचलेला आहे आता. आणि पोचल्याच्या नंतर पण बघा कांदा हे तुम्हाला कसा दिसतो इथं. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जागेवर आता शेतकऱ्याचं म्हणणं येतं की एका जागेवर कांद्याची संख्या जास्त पडली, दाट पडली, तर अशा जागेवर कांदा पोसत नाही, कांदा भरत नाही. तर मी तुम्हाला ते पण दाखवून देतो. ज्यावेळेस आपण खत आणि औषधाचं नियोजन जर योग्य पद्धतीने जर केलं तर पूर्ण आपला कांदा एकदम पोचतोय. बघा किती जवळजवळ कांदा आहे हो, पण तरी पण सगळा पोचलेला आहे. आता मी तुम्हाला हे कांदे काही काढून दाखवतो. बघा इथं उगायला बी उगायला जागा नव्हती, पण तरीसुद्धा ह्या पण जागेवर कांदा एकदम सगळेच्या सगळे कांदे पोचलेले आहेत. तर हे बघा मी तुम्हाला कांदे काही काढून दाखवतो. असे कांदे दिसत नाहीत मोठाले, पण ज्यावेळेस आपण कांदे उपटितो त्यावेळेस भरपूर हे कांदे मोठाले दिसतात, कारण की अर्धा कांदा हे खाली असतोय आणि अर्धा वर असतोय. तर बघा हे फक्त 1 ते 1.5 फूट हे बघा इथून तर इथपर्यंतच मी कांदे उपटिले तर, आणि हे कांदे बघा किती आले तर. हे बघा किती संख्या आहे बघा कांद्याची. आणि सगळे कांदे एकदम चांगले पण पोचलेले आहेत. हे बघा. तर शेतकरी मित्रांनो, पेरणी केलेला कांदा पण एकदम चांगला येतो. जवळपास हे इथून तर इथपर्यंतच मी कांदे उपटिले तर तरी पण मी तुम्हाला एकदा कांद्याची संख्या एकदा मोजून दाखवतो किती कांदे निघले तिथं. तर हे बघा 1 2 3 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि 14. बघा फक्त 1 ते 1.5 फूट जागेत ह्या इथून तर इथपर्यंत 14 हे कांद्याची संख्या आपली निघलेली आहे. आणि कांदे पण बघा कशी साईज आहे, मी तुम्हाला हातात घेऊन दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल साईज कशी आहे कांद्याची. तर हे बघा हे असे एकदम चांगली साईज झालेली आहे पूर्ण. आपण ह्याला बोरांची 052 34 0050 ह्या आपण अशा सगळ्या फवारण्या पण ह्याला घेतल्या होत्या. त्याच्यामुळं कांद्याची चमक बघा कशी इथं. आणि काढायला आपण जवळी गडबड नाही केली, थोडा कांदा चांगला हे होऊ दिला तर हे काय अशी मनानेच ह्याची पत्ती पण निघायला लागली. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याची पेरणी केल्याच्यानंतर कांद्याचं उत्पन्न पण चांगलं येतं आहे. जरी दाट पडला तर थोडंसं जरा खताचं नियोजन केलं तर चांगलं हे होतं. बघा आता ह्या जागेवर पण बघा एकदम जवळजवळ कांदे होते, पण तरी पण एकदम सगळे हे कांदे पोचले बघा.
हो बघा. इथं पण बघा, हो बघा, जवळजवळ ते पण तरी पण खत औषधाचं ह्याचं आपण योग्य नियोजन केलं आणि त्याच्यामुळं हे आपले कांदे सगळे पोचले. शेतकरी मित्रांनो, ह्या पहा, ज्यावेळेस आपण ह्याच्यावर काही फवारण्या हे ते घेतल्या, ह्याच्यामध्ये शेवटला आपण ह्या पहा हे JU potash 2000 ह्याची पण आपण फवारणी घेतलेली आहे. आणि ह्याचा वापर करीत असताना मी तुम्हाला ह्याचे व्हिडिओ पण टाकलेले आहेत. ह्याच कांद्यामध्ये आपण मोसंबीच्या मागचं बॅकग्राऊंड हे ते बघू शकतात. तर JU पोटॅशची आपण ह्याच्यावर फवारणी पण केलेली आहे. तर कांद्याची जर पेरणी करायची असेल तर नक्कीच कांद्याची पेरणी करा, काय अडचण नाही. फक्त खत औषधाचं नियोजन चांगलं करा. तर शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला कांदे पण दाखवून देतो काढलेल्या जागेवर की कसा कांद्याला कलर आला आहे. पहा हे इथं ह्या जागेवर आपण कांदे टाकलेले आहेत. तर बघा कांद्याला एकदम चमक चांगली आलेली आहे आणि साईज पण चांगली. पेरलेला कांदा असल्यामुळं काही काही लोकांना वाटतंय की कांदे जरा साईज चांगली निघत नाही, पण तसं काही नाही. बघा पूर्ण साईज चांगली निघलेली आहे, कुठं दबलेले नाहीत, काही नाहीत, वेडेवाकडे आलेले नाहीत. चांगले एकदम गोल आकाराचे कांदे इथं तयार झाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे जे आपलं बियाणं होतं हे आपण कलशचं बियाणं आहे. बघा हे हातात घेऊन दाखवतो कांदे. कलश कंपनीचं बियाणं आहे, जालन्याहून आपण आणलं होतं हे. तर कांदे पण एकदम चांगले आले आहेत, ह्याला चमक चांगली आली आणि उत्पन्न पण चांगलं होईन अशी अपेक्षा वाटते. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं एक यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.